नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या एवढे तुम्हीसुद्धा अँक्शस असणार, निराश असणार की अचानक रंगत चाललेल्या या टेस्ट सिरीजला या कोविडची बाधा का झाली, माशी का शिंकली? काल बघा मी प्रॅक्टिसचे व्हिज्युअल्स तुम्हाला दाखवले, इतका आनंद झाला होता ते सगळे शेअर करत असताना. खेळाडूंशी बरेच दिवसांनी का होईना योग्य अंतर राखून थोडासा संवाद साधता आला, सगळ्याचंच समाधान वाटत होतं. त्यातनं काल T20चा संघ डिक्लेअर झाला, पण नेमका संध्याकाळी माझा Manchester मध्येच cricket नी मला काय शिकवलं हा कार्यक्रम होता इथल्या लोकल मित्रांसोबत, त्यामुळे मला तुमच्याशी संवाद साधायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल माफी मागतो. पहिल्यांदा आपण T20 क्रिकेटच्या टीमबद्दल बोलूयात, कारण वर्ल्ड कप म्हटल्यानंतर त्याच्यापेक्षा मोठं काहीच असू शकत नाही. 2007च्या वर्ल्ड कपपासनं सगळे T20 world cup मी कव्हर केलेले आहेत आणि तुम्हाला सांगतो एवढी स्क्रुटिनी कुठल्याही संघाची झाली नसेल जेवढी या संघाची झाली आहे, कारण आता T20 cricket जनमानसामध्ये चांगलंच रुजलेलं आहे. मला वाटतं संघ निवडताना निवड समितीने काही कठोर निर्णय घेतलेत, पण एक गोष्ट खटकली म्हणजे शिखर धवनला घेतलं नाही, कारण शिखर धवन किंवा पृथ्वी शॉ यांना जर का घेतलं असतं तर मला वाटतं सलामीची गोष्ट जरा अजून क्लिअर झाली असती. पण मला वाटतं KL राहुलनी जो आत्ताचा टच दाखवला आहे त्या टचचा विचार करून रोहित शर्माचं एक पक्कं स्थान, आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Virat Kohli ला सुद्धा सलामीला जायची एक जी हौस आहे या सगळ्याचा विचार करून ओपनिंग स्पॉट करता मला वाटतं जास्त लोकांचा विचार केला गेला नाही. मला थोडंसं श्रेयस अय्यरचं वाईट वाटलं. काय धमाकेदार कामगिरी त्यांनी T20 one day क्रिकेटमध्ये करून दाखवली होती. इव्हन न्यूझीलंडमध्ये अप्रतिम बॅटिंग त्यांनी केली होती. नंतर त्याला दुखापत झाली आणि सूर्यकुमार यादवनी आपली जागा जणू काही पक्की केली. सूर्यकुमार यादवसुद्धा सुरेख बॅटिंग करतोय, T20 क्रिकेटला साजेशी बॅटिंग करतोय म्हणून त्याला संधी मिळाली आहे. काही जरा धक्कादायक गोष्टी होत्या की तीनच फास्ट बॉलर भारतीय संघामध्ये निवडले गेलेले आहेत, शमी, बुमरा आणि भुवनेश्वर कुमार, आणि त्याच्याबरोबर ऑलराऊंडर्सचा भरणा आहे. काही लोकांना थोडंसं हार्दिक पंड्यावर राग आहे की दरवेळेला हा गाजर दाखवतो का इंडियन टीमला. मला असं वाटत नाही. T20 क्रिकेटमध्ये त्याच्या Bowling मध्ये जर का सातत्य आलं तर मला वाटतं तो भारतीय संघासाठी एक अत्यंत मोलाचा खेळाडू ठरू शकतो. आणि ह्याच्याबरोबर आपण स्पिनरची विविधता आणलेली आहे. आपल्याकडे लेफ्ट आर्म स्पिनर म्हणून जडेजा आहे, आपल्याकडे ऑफ स्पिनर म्हणून अश्विन आहे. अश्विनची निवड बऱ्याचशा जणांना आश्चर्याचा धक्का देऊन गेली. आपल्याकडे वरुण चक्रवर्ती हा मिस्ट्री स्पिनर आहे आणि आपल्याकडे चेहल नाही हा चेहर हा रेग्युलर लेग स्पिनर आहे. ह्याच्यामध्ये एक विचार केला आहे तो तुम्हाला मी सांगतो, कारण काही सिलेक्टरबरोबर माझं बोलणं आलं, ते म्हणले पहिल्यांदा ह्याच विकेट्सवरती म्हणजे UAEतल्या विकेट्सवरती IPLचे सामने होणार आहेत.
आणि एक लक्षात घ्या की इथली हवा ही प्रचंड गरम असते, त्यामुळे कितीही जरी तुम्ही निगा राखली तरी हे विकेट्स तेवढ्याच चांगल्या पद्धतीने तयार करणं हे अवघडून बसतं. त्यामुळे वर्ल्ड कपच्या वेळेला आयदर पाटा विकेट असतील की जिथं फक्त धावांची बरसात होईल किंवा किंचित नंतरच्या टप्प्यामध्ये स्पिनरचं राज्य चालू होईल, चेंज ऑफ पेस जे फास्ट बॉलर चांगला टाकू शकतात त्यांचं राज्य चालू होईल. म्हणून भारतीय संघामध्ये एक ना दोन चार स्पिनरची निवड गेलेली आहे, ऑलराऊंडरचा भरणा दिला गेलेला आहे आणि या सगळ्याला मला वाटतं Virat Kohli ची नक्कीच संमती असेल. त्यामुळे अश्विनची निवड ही सुद्धा आश्चर्याची आपल्याला वाटत असली तरी भारतीय संघाकरता ती नव्हती असंच मी म्हणेन. Mahendra Singh Dhoni ची निवड मेंटर म्हणून ही सगळ्यांनाच सुखद धक्का देऊन गेली. मला वाटतं जय शाह असू देत किंवा सौरव गांगुली, ज्यांनी कुणीही रुजवात घातली त्यांनी योग्य कामगिरी केलेली आहे. सगळेजण विचारतायत जर आपल्याकडे कोचेस आहेत, बॅटिंगचा कोच आहे, फिल्डिंगचा कोच आहे, Bowling चा कोच आहे, रवी शास्त्री आहे, मग आपल्याला धोनीची गरज काय? धोनी हा कृष्ण आहे, तो डोक्यानी महान आहे, तो अर्जुनाला म्हणजे भारतीय संघाला बरोबर दिशा दाखवू शकतो. तो युद्ध करणार आहे का? अजिबातच नाही. तो प्रशिक्षण देणार आहे का? त्या मानाने कमी. मेनली टीमची स्ट्रॅटेजी, खेळाडूंशी बोलणं आणि त्याचबरोबर T20च्या योजना आखणं ह्या गोष्टी तो करू शकतो. स्पिनरच्या बाबतीत तो मोठी भूमिका अदा करू शकतो, कारण तो एक जाणकार विकेटकीपर आहे. त्यामुळे Mahendra Singh Dhoni ची उपस्थिती ही भारतीय संघाकरता महत्त्वाचीच ठरेल असा माझा अंदाज आहे. दीपक चेहरची निवड झाली नाही हे मला थोडंसं आश्चर्य वाटलं, कारण कुठलंही विकेट जरी असलं तरी दीपक चेहरकडे स्विंग करण्याची जी हातोटी आहे ती मला थोडीशी भावते आणि T20 क्रिकेटमध्ये तो परत धोनीच्या सोबत सारखा खेळत असल्यामुळे त्याची बुद्धीसुद्धा आता कुशाग्र झालेली आहे. त्यामुळे T20 क्रिकेटच्या संघाबद्दल खूप नाराजी दाखवता येणार नाही. सिलेक्शन कमिटीनी, टीम मॅनेजमेंटनी पूर्ण विचारांती हे निर्णय घेतलेत, आपल्यापेक्षा जास्त विचार ते करतात, भेदभाव न करतात, असंच आपण विश्वास ठेवूया आणि त्यांना शुभेच्छा देऊयात. आता येऊयात Manchester च्या Test मॅचकडे. काल एवढ्या उत्साहामध्ये मी व्हिडिओ केला आणि आज मी प्रिव्ह्यू करण्यासाठी Manchester च्या Old Trafford ग्राउंडवर जात असताना मला रोखलं गेलं की आज इंडियन टीमची प्रॅक्टिसच नाही आहे. भारतीय cricket संघाचा जो दुसरा फिजिओ आहे, सहाय्यक फिजिओ आहे योगेश परमार, त्याची कोविड टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि त्यामुळे ही वार्ता सगळीकडे पसरली की आता भारतीय संघामध्ये ही अडचण येणार. त्याचं कारण साधं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा योगेश परमार तुम्हाला दिसला असेल, जो सतत खेळाडूंबरोबर होता. नितीन पटेल हा काल ग्राउंडवरती आलेला नव्हता आणि त्यामुळे योगेश परमारवरती जास्त जबाबदारी होती.
हे म्हणत असताना योगेश परमार काल खेळाडूंबरोबर बराच वेळ होता, त्यामुळे त्याला कोविडचा त्रास झाला, त्याची कोविड टेस्ट पॉझिटिव्ह आली आणि त्यामुळे खेळाडूंची धाबी दणाणलेली आहेत. खेळाडूंना वाटतंय की आता माझी टेस्ट पॉझिटिव्ह होणार, कारण याच्यातले बरेचसे खेळाडू हे नंतर UAEला सुद्धा जाणार आहेत. त्यामुळे खेळाडूंची जी टेस्ट झाली आहे त्याचा रिझल्ट हा इंग्लंडच्या वेळेनुसार रात्री 8 वाजता यायची शक्यता आहे असं कानावरती पडलं आहे. अजून BCCIकडनं किंवा ECBकडनं कुठलंही क्लिअर गाईडलाईन आलेली नाहीत, कुठली क्लिअर न्यूज आलेली नाही आहे. त्यामुळे अगदी दुपारी हे सकाळी हे कळल्यापासून आम्ही सगळेच जण गॅसवरती आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो, खेळाडूसुद्धा गॅसवरती आहेत. ते काय बोलले ते काय नाही, काही खेळाडूंची माझी गप्पा झाल्या. आज वेगळा एक प्लॅनसुद्धा होता, न भेटता करायचा प्लॅन होता, परंतु तोही आज शक्य झालेला नाही आहे. त्यामुळे खेळाडूंची काय वार्ता झाली हे मी उद्या तुम्हाला नक्की सांगेन. तोपर्यंत फिंगर्स क्रॉस. सगळ्या भारतीय खेळाडूंची कोविड चाचणी ही निगेटिव्ह आलेली आहे आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. त्यामुळे Manchester चा कसोटी सामना होण्याची शक्यता वाढली आहे असं ताजं अपडेट मिळालेलं आहे. म्हणून फक्त या क्लिपमध्ये ते पटकन मी ॲड करतोय. ही टेस्ट सिरीज इथेच अशी ॲब्रप्टली संपणार नाही. पाचवा कसोटी सामना होईल, तो त्वेषाने लढला जाईल, कारण 3-1 होऊ शकतं, 2-2 होऊ शकतं आणि 2-1 सुद्धा होऊ शकतं, कारण Manchester ची हवा सारखा रंग सरड्यासारखा बदलत असते. मी एवढंच सांगेन, कुणी काही करू देत, मी तुमच्यापर्यंत हे सगळे अपडेट असेच आणत राहीन. फक्त माझा उत्साह वाढवण्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक याला प्लीज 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 सबस्क्राईब करा.